नमस्कार सर्वांना, जय हिंद मित्रांनो. सर्व भावी शिक्षकांनो, तुमच्या मुलाखतची त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, प्रोसेस होणार आहे. ठीक आहे, चलो. शिक्षक भरती चौदा हजार जे शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत, निवड झालेली आहे, त्या प्रत्येक शिक्षकांना त्या ठिकाणी इच्छुकता दर्शवावी लागणार आहे. त्याला आपण काल सांगितलं तुम्हाला इंग्रजी भाषेत Opting Out, मराठीमध्ये त्याला इच्छुकता म्हणतात. ठीक आहे, मुलाखतीसह जी पदभरती आहे या पदभरतीमध्ये एकूण चौदा हजार शिक्षक आहेत. या शिक्षकांना त्या ठिकाणी काय त्यांची इच्छुकता दर्शवणार, त्यामुळे काय होणार आहे, मुलाखतीचा जो राऊंड आहे आणि जे मुलाखतचं कट ऑफ आहे, जे मार्क आहे, तर ते कट ऑफ तुमचं खाली येणार आहे, खूप खाली. बघा, यातून ऑलरेडी चौदा हजार जे शिक्षक आहेत त्यांनी इंटरव्ह्यू साठी जो कुठला राऊंड असणार आहे त्याच्यासाठी काय केलंय, प्रेफरन्स दिलेले आहे. किती शिक्षक आहेत रे, चौदा हजार प्लस मध्ये जर म्हटलं तर अकरा चौदा हजार साधारणतः एक पाचशे पर्यंत साडे चौदा हजार मध्ये शिक्षक आहेत, त्यांनी ऑलरेडी इंटरव्ह्यू साठी प्रेफरन्स दिलेला आहे, तर त्यांच्यासाठी आहे. आणि याचा फायदा होणार आहे इंटरव्ह्यू राऊंड मध्ये ज्यांचं कुठं सिलेक्शन झालं नाही, कमी मार्क आहे, परंतु एक आशा आहे, एक होप आहे, ठीक आहे, माझं गव्हर्नमेंटला ना झेडपीला झालंय ना नगरपालिकेत झालंय ना महानगरपालिका, परंतु माझं त्या ठिकाणी मुलाखतीला काम होऊ शकतं, असे जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्वाचा आहे. ठीक आहे, तर बघूया आपण संपूर्ण detail. Sir S C female आहे, शंभर आहे, मराठी मीडियम आहे, सेकंड फेजला विदाउटला होईल. पूनम बघा, मी आता पुन्हा एकदा सांगतोय, तुम्ही एस सी महिला असताल आणि तुम्हाला नाईन्टी फाईव्ह जरी मार्क असतील तरीही तुमचं दहा टक्के मध्ये काम होईल. ठीक आहे, एस सी महिलांचं म्हणतो. आता बघा, <clears throat> जर पाहिलं तर चौदा हजार शिक्षक, आता हे कोणते शिक्षक आहे रे चौदा हजार, हा जो चौदा हजार जो आकडा आहे हा कोणता आहे, तर हा आकडा आहे तुमचा सुरुवातीला जे ऑलरेडी लागलेले शिक्षक म्हणून कोणते रे, पहिल्या यादीमध्ये किती होते पहिली यादी, अकरा हजार पंच्याऐंशी ची ही पहिली यादी, किती अकरा हजार पंच्याऐंशी. त्याच्यानंतर कन्व्हर्जन कन्व्हर्टेड राऊंड मध्ये लागलेले साधारणतः एक तीन हजार एकशे पन्नास. ठीक आहे, हा आकडा जर म्हटला तर हा आकडा मिळून तुमचा त्या ठिकाणी चौदा हजार प्लस मध्ये जे काही शिक्षक आहेत ऑलरेडी शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत, ऑलरेडी शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, या शिक्षकांना त्या ठिकाणी इच्छुकता दर्शवावी लागणार. बघा इथं दोन तीन मुद्दे आहेत तुमचं कट ऑफ मुलाखतीसाठी, जे मुलाखतीसाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. ज्यांचं समजा मुलाखत त्यांना इच्छाच नाही, मला संस्थेवर लागायचंच नाही, तर त्यांच्यासाठी अजिबात हा व्हिडिओ नाही. का बरं, कारण हा महत्वाचा व्हिडिओ फक्त मुलाखतीसाठी आहे आणि मुलाखतीचं जे तुमचं कट ऑफ आहे, काल त्या ठिकाणी एक जणांनी कमेंट केली होती की शिक्षक भरती जी आहे तर साठ पासष्ट मार्काला किंवा पासष्ट मार्क आहेत, माझं मुलाखतीसाठी काम होऊ शकतं का? तर या सर्व चौदा हजार जणांनी एक हो किंवा नाही. बघा यांनी यांना काय करायचंय, येस किंवा नो करायचंय, परंतु यांनी येसही नाही केलं नो ही नाही केलं तर या चौदा हजार जणांचा विचार केला जाणार नाही. कशासाठी रे? फक्त इंटरव्ह्यूच्या राऊंडसाठी विचार केला जाणार. आणि असे अनेक शिक्षक असणार आहेत जे ऑलरेडी रुजू झालेत, परंतु ते या ठिकाणी ना येस करतील ना नो करतील. ठीक आहे, तुम्ही काहीच नाही केलं, येस पण नाही केलं आणि नो पण नाही केलं तरी त्या ठिकाणी फायदा कुणाचा आहे? मुलांचा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी नो करा, ठीक आहे, पण नाही केलं येस नो तरी काही फरक पडणार नाही, कारण तुमचा विचार या इंटरव्ह्यू राऊंडसाठी होणार नाही. म्हणून चौदा हजार जे मुलं होते शिक्षक म्हणून रुजू झालेत त्यांनी जो प्रेफरन्स दिलेला आहे तो प्रेफरन्स नंतरचे जे मुलं आहे जे कुठंच लागले नाही त्यांना तो वर्ग केला जाणार आहे. त्याच्यामुळे विचार करा, शिक्षक भरती जो इंटरव्ह्यूचा राऊंड आहे ते कट ऑफ खूप खाली, म्हणजे बघा या ठिकाणी एक साठ मार्कवाला मुलगा सुद्धा इंटरव्ह्यू मध्ये लागू शकतो ज्याची इच्छा आहे, ठीक आहे, आणि एखादा शंभर वाला मुलगा आहे त्याची इच्छा नाही तिथं मुलाखतीला जायचंच नाही, ठीक आहे, तो सुद्धा घरी राहू शकतो. असे प्रकार. आता आजचा जर पेपर तुम्ही पाहिला तर त्या पेपरमध्ये बघा काय बातमी आली तिथं, एक सेकंद बघा, झालं, एक सेकंद एक सेकंद वेट करा, एक सेकंद, ठीक आहे. हा, आजच्या पेपरमधली ही संपूर्ण तिथं बातमी आहे. आता त्याच्यामध्ये नेमकं तुमचं मेरिट कमी लागण्यासाठी कशामुळे कमी लागणार आहे तर बघा, मेरिट कमी गुणावर लागणार आहे. कोणाचं मेरिट लागणार आहे कमी गुणावर? फक्त मुलाखत इंटरव्ह्यू राऊंडला जे ज्यांची इच्छा आहे इंटरव्ह्यू द्यायची किंवा इंटरव्ह्यू मध्ये शिक्षक म्हणून रुजू व्हायची, असं सर्वांचं मेरिट कमी लागणार आहे. बघा, हा जो ऑप्टिंग आउटचा निर्णय घेतलेला आहे हा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू वाल्या मुलांसाठी फायद्याचा, इंटरव्ह्यूच नाही तर इथून पुढे सर्वांसाठी फायदा आहे. तो ऑलरेडी ऑप्टिंग आउट हा जो विषय आहे ऑलरेडी एमपीएससी वाले यूज करतात. बघा, मेरिट कमी गुणावर लागणाऱ्या या निर्णयामुळे मेरिट कमी गुणावर येण्याची शक्यता आहे, नाही तर शक्यता नाही तर शुअरली मेरिट तुमचं ऑलरेडी कमी येणारच आहे. केवळ इच्छुक उमेदवार त्यांच्या पात्रतेनुसार वरच्या गटासाठी सहभागी होणार आहे. बघा, इच्छुक उमेदवार ज्यांनी तिथं यस केलेला आहे तोच मुलगा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू साठी काय होणार आहे, त्याची पात्रता किंवा तो त्या ठिकाणी पात्र ठरणार आहे. परंतु त्या ठिकाणी त्यांनी जर एक ते पाच ला त्याचं शिक्षक भरतीमध्ये झालं असेल, त्यांनी यस केला असेल तर त्याचा विचार फक्त त्या ठिकाणी सहा ते आठ किंवा नऊ ते बारा साठीच होणार आहे, बाकी एक ते पाच ला होणार नाही. बघा, एखादा शिक्षक आहे, एक सरळ उदाहरण सांगतो, त्याचं काम झाले समजा पहिल्या भरतीमध्ये कोकणामध्ये काम झाले, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगडमध्ये, कोणत्या वर्गात झालं? एक ते पाच ला, आणि त्याला पुन्हा आता दहा टक्के मध्येच एक ते पाच ला जर यायचं असेल तर त्याला अजिबात त्या ठिकाणी तो पात्र नसणार आहे. त्याला नवीन जी तिसरी TET होणार आहे ती TET देऊन नवीन ज्या जागा निघतील त्याच्यानुसार तो मग त्यात रुजू होऊ शकतो. परंतु याच्यामध्ये आता तुम्ही नाही, एखाद्याचं सहा ते आठ ला काम झालंय, ठीक आहे, पुन्हा त्यांना संधी मिळणार नाही सहा ते आठ ला. सरळ सरळ एक ते पाच ला काम झालंय, तुम्हाला एक ते पाच ला कुठंच संधी मिळणार नाही. सहा ते आठ ला काम झालं कुठंच संधी मिळणार नाही. नऊ ते दहा ला काम झालं कुठंच संधी मिळणार नाही. कळलंय का? ठीक आहे, तुमचं एखाद्या वर्गाला सिलेक्ट झालं आणि त्याच वर्गासाठी पुढे तुम्हाला संधी मिळणार नाही. हे एकदम चांगला निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे सर, आता संच मान्यता झालेल्या शाळांना या राऊंडला आहेत का नेक्स्ट राऊंडला आहेत? याच राऊंडला आहेत, याच राऊंडला आहेत त्या. ठीक आहे, त्यामुळे जागेची संख्या थोडी वाढू शकते. हा बघा, मुलाखतीसाठी इच्छुक नसलेल्या उमेदवारांची शिफारस व्यवस्थापनाकडे होणार नाही. तेच म्हणलं, कोणी येस पण नाही केलं आणि नो पण नाही केलं तरी सुद्धा त्या ठिकाणी काय तुमचा विचार केला जाणार नाही. नो केलं तर होणारच नाही, परंतु काहीच नाही तिथं. खालचं बघा, त्यामुळे त्यांच्याऐवजी अन्य जे अभिज्ञधारक आहेत, म्हणजे ज्यांनी TET दिलेले कमी मार्क आहेत, त्यांची शिफारस होऊन नवीन व अधिक अभिज्ञधारक जे आहेत त्यांना संधी मिळणार आहे. त्यामुळे मेरिट जे आहे ते खूप खाली कमी गुणावर येणार आहे. कट ऑफ तुमचं जे दोन हजार सतराची परिस्थिती होती इंटरव्ह्यू राऊंडची, ती या ठिकाणी दोन हजार बावीस ला अजिबात नसणार आहे. कारण त्या ठिकाणी असा ऑप्टिंग आउटचा पर्याय कोणाकडे नव्हता. जे मुलं अगोदर लागले होते, जागा पण कमी होत्या, त्याच मुलांनी ऑलरेडी त्या ठिकाणी पुन्हा प्रिफरन्स दिले होते इंटरव्ह्यू साठी सुद्धा. ठीक आहे, तर हा निर्णय क्रांतिकारी आहे आणि चांगला आहे. ऑप्टिंग आउटचा खूप महत्वाचा निर्णय. काय आहे इच्छुकता? आतापर्यंत मुलाखती विना, बघा मुलाखती विना पदभरती प्रक्रियेमध्ये निवड झालेले जे उमेदवार आहेत, जे शिक्षक म्हणून निवड झाले, त्यांच्या लॉग इन मध्ये मुलाखतीसह त्यांनी log in I D log in करायचे पवित्र पोर्टल. मुलाखतीसह या पदभरतीसाठी आपण इच्छुक असल्याने नोंदवावे लागणार आहे. जर इच्छुक आहे असं नोंदवलं तरच त्यांचा विचार केला जाणार आहे. ठीक आहे, जे उमेदवार अशी इच्छुकता नोंदवणार नाहीत त्यांचा मुलाखतीसह पदभरतीसाठी विचार करण्यात येणार नसल्याचं पवित्र पोर्टलवर बारा जुलै रोजी प्रसिद्ध पत्रक न्यूज बुलेटिन प्रसिद्ध झालं, त्याच्यामध्ये सरळ सरळ दिलेलं आहे. त्यामुळे मग या मुलाचा फायदा नाही. तुम्ही <clears throat> येस करा, ठीक आहे, किंवा येस पण नाही केलं आणि नो पण नाही केलं तर तुमचा विचार केला जाणार नाही. येस केलं तर तुमचा विचार केला जाणार आहे, नो केलं तर तुमचा विचार केला जाणार नाही. पण तो काहीच प्रतिसादच नाही दिला. आणि या चौदा हजार मध्ये किमान कमीत कमी सांगतो मी तुम्हाला दहा हजार प्लस असे असतील की ते कुठलाच रिस्पॉन्स देणार नाही, कारण त्यांना गव्हर्नमेंटचा जॉब ऑलरेडी मिळालाय, त्यामुळे ते इंटरव्ह्यू या राऊंडकडे अजिबात येणार नाही. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका, फक्त तुम्ही तुमची इंटरव्ह्यूची तयारी ठेवा, कारण इंटरव्ह्यूचं कट ऑफ खूप कमी येणार आहे. चला, आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही न्यूज नेटवर्क लोकमतला ही संपूर्ण बातमी आलेली आहे. पवित्र पोर्टलवर मुलाखतीसह हा जो पर्याय आहे पदभरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत निवड झालेले जे काही चौदा हजारच्या वर शिक्षक आहेत पदासाठी पात्र असल्याने इच्छुकता पोर्टलवर त्यांना दर्शवावी लागणार आहे. तेच तुम्हाला सांगितलं, दर्शवावे लागेल. त्यासाठी पवित्र पोर्टल उमेदवाराच्या लॉग इन वर उपलब्ध करून देण्यात आले आहे. असून पंधरा जुलै पर्यंत मुदत दिलेली. बघा, पंधरा जुलै पर्यंत तुम्हाला येस और नो करायचंय. नाही केलं तर ठीक आहे, कुठलाच बदल करू नका, काहीच नका करू, तुमचा विचार केला जाणार नाही. जे मुलं कुठंच लागले नाही त्यांचा विचार होईल आणि हा फायदेशीर आहे. ठीक आहे. पवित्र पोर्टलद्वारे विविध टप्प्यावर शिक्षक पदभरती करण्यात येत आहे. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या जागांवर आतापर्यंत तीन टप्प्यात चौदा हजार पेक्षा जास्त उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. मुलाखतीसह पदभरती हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांनी पोर्टलवर जाहिरात दिलेल्या आहेत. अशा संस्थांना जाहिरातीतील विषय आणि आरक्षण विचारात घेऊन तुमचा सब्जेक्ट, तुमची कास्ट विचारात घेऊन मुलाखत आणि अध्यापन कौशल्य. बघा इथं तुम्हाला दिले मुलाखत म्हणजे तुमचे पंधरा गुण आहेत आणि अध्यापन कौशल्य यासाठी पंधरा गुण आहे. असे टोटल तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे तीस गुण. यामध्ये तुम्हाला मार्क देणार आणि याच्यातून तुमचं सिलेक्शन होणार आहे. परंतु तिथं तुमचं सिलेक्शन फक्त याच मार्कावर असतं तर हा निर्णय खूप छान झाला असता, गरीब मुलांसाठी खूप फायदेशीर ठरला असता. परंतु तुमचा इंटरव्ह्यू असेल अध्यापन कौशल्य या तीस गुणावर तुमचं सिलेक्शन होणार नाही. तिथं तुम्हाला दुसरं काही विचारणार आहेत, प्रलोभन विचारणार आहे, तिथं द्यावा लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे तिथं पैसे चालणार आहेत का नाही बाबांनो, तर शंभर टक्के चालणार आहेत, विषयच नाही तिथं. कोणी जर म्हणतात सर संस्थेवर पैसे घेत नाही तर त्यांनी माझ्या समोर आहे. ठीक आहे, चला होणार आहे, त्यामुळे इच्छुक राहा. परंतु जे पैसे अगोदर खूप घ्यायचे, खूप पैसे एक ते पाच वर्गाला, सहा ते आठला, तर ते प्रमाण कमी येऊ शकतं बरं का, <laughs> शक्यता आहे. प्रमाण एकाच तीन असतं तर तुमचं कट ऑफ जास्त गेलं असतं आणि जे काय क्वांटिटी आहे तुम्हाला द्यायची ती कमी झाली असती. परंतु एकाच दहामुळे त्यांना चॉईस मिळाल्या, एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सात नाही, आठ, दहा चॉईस आहे, तर दहावा तर भेटेल त्यांना. त्यामुळे मग इथं कौशल्य हे म्हणायला असं आहे, इंटरव्ह्यू आहे म्हणून संस्थेचा शेवटी इंटरव्ह्यू फक्त एवढंच आहे की त्या संस्था चालकाला क्वालिटी पोरं मिळाले जे की TET मध्ये मार्क मिळाले. ठीक आहे, पात्र उमेदवार उपलब्ध आहेत. शासन निर्णयानुसार रिक्त पदांच्या भरतीबाबत विविध टप्प्यामध्ये जाहिरात येणार आहे. बघा एकदा जाहिरात येणार आहे, आता हे विविध टप्प्यात असणार आहे. उमेदवारां त्यांचं गुणवत्तेनुसार पूर्वी तुमच्या कमेंट सुद्धा घेतो मी, काळजी करू नका. सर आता आपल्याला परत प्रेफरन्स द्यावे लागणार आहेत का, नवीन शाळा ऍड होणार आहे इंटरव्ह्यू साठी? बघा जसं उर्दू माध्यमाला म्हटलं मी तुम्हाला की त्यांना प्रेफरन्स देण्यासाठी सांगितलंय, तसं प्रत्येकाला तुमची जसं उर्दूची लागली लिस्ट तसं तुम्हाला सुद्धा विचारणार आहे. एक तुम्हाला सुद्धा एक तीन दिवस, दोन दिवस, चार दिवस दिले जाणार आहे प्रेफरन्स देण्यासाठी बरं का, तुम्हाला सुद्धा सर्वांना दिले जाणार. ही प्रोसेस आता सर्वांसाठी आहे, काळजी करू नका. फक्त सध्या फक्त उर्दूवाल्यांचं आलेलं आहे, तुमचं त्या ठिकाणी जुलैच्या शेवटपर्यंत येऊन जाईल. उमेदवारांची याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झाल्यानंतर त्या उमेदवाराने पुन्हा नव्याने जाहिरातीनुसार अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील, बघा हे बारा जुलैला दिले तुम्हाला, परत सांगितलं तुम्हाला एक ते पाच ला ज्याचं सिलेक्शन झालंय तो एक ते पाच साठी आता कुठंच पात्र नसणार आहे. ना दहा टक्केच्या राऊंड मध्ये पात्र आहे ना इंटरव्ह्यू राऊंड मध्ये पात्र आहे. ज्याचं एक ते पाच ला सिलेक्शन झालंय तरच तो सहा ते आठ ला पात्र आहे. ज्याचं सहा ते आठ ला सिलेक्शन झालंय तरच तो त्या ठिकाणी नऊ ते दहा ला पात्र आहे. एखाद्याचं सहा ते आठ ला सिलेक्शन झालंय आणि तो एक ते पाच या वर्गासाठी येणार आहे तर त्याचा अजिबात होणार नाही. कळलंय का? हा त्या ठिकाणी महत्वाचा मुद्दा आहे आणि हा फायदेशीर ठरणार आहे जे मुलं लागले नाही त्यांच्यासाठी. बघा असं दोन हजार सतराला सुद्धा झालं, तुमचं एक ते पाच ला झालंय पहिल्या राऊंड मध्ये, पुन्हा दुसऱ्या राऊंडला पुन्हा तुम्ही तुम्ही काय केलं, तुमच्या गावाजवळची त्या ठिकाणी झेडपी भेटली, नगरपालिका भेटली तर तुम्ही तिथं गेलात. असं अजिबात तिथं होणार नाही. त्याच्यामुळे अनेक जे मुलं आहेत गरजू त्यांचं इथं सिलेक्शन होणार आहे. चला परत द्यावं लागणार पाटील, परत प्रिफरन्स द्यावं लागणार आहे. जसं उर्दूवाल्याला आलं तसं तुम्हाला बघा, उमेदवारांना पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा झाल्यास नव्याने चाचणी दिल्यानंतर, नव्याने चाचणी म्हणजे कोणती चाचणी देणार आहे आता नव्याने, तो कुठली चाचणी आहे का? नव्याने म्हणजे पुन्हा जी तुमची TET होणार आहे तिसरी TET, त्या तिसऱ्या TET दिल्यानंतर मग ज्या जागा येतील तेव्हा त्यांचा विचार केला जाणार आहे. या जागेमध्ये त्यांचा अजिबात विचार केला जाणार नाही. गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरले अशी तरतूद आहे. मुलाखतीशिवाय हा जो पसंतीक्रम किंवा प्रकरणातील आहे उमेदवारांच्या शिफारशीची कार्यवाही पूर्ण झाली आहे. आता मुलाखतीसह पदभरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे आणि तुमची सुद्धा लगेच त्या ठिकाणी प्रक्रिया जी आहे ती स्टार्ट होणार आहे, सुरू होणार आहे. त्यामुळे फक्त मुलाखत जी आहे त्याला रेडी राहा, तुमचे काय डॉक्युमेंट आहेत ते पण रेडी ठेवा. ठीक आहे. त्याचबरोबर मुलाखतला तुम्हाला वाटत असेल की माझं दहा टक्के होणार आहे तरी पण मुलाखत राऊंडला जा. एक तुम्हाला तिथं महत्वाचा अनुभव येईल, कसा इंटरव्ह्यू आहे, लेसन घेतल्यानंतर काय प्रोसेस आहे, कसे मार्क देतात आणि तिथं प्रत्यक्ष जे प्रत्येक जण म्हणतं की संस्थेत पैसे देतात, मग पैसे नेमके तुम्हाला मागतात कसं इंटरव्ह्यू मध्ये. ठीक आहे. तर हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तर तिथं शंभर टक्के सर्वजण इंटरव्ह्यूला जा, जे जे पात्र असतील तुम्हाला जी संस्था भेटेल इंटरव्ह्यू साठी तर सर्वांनी जा, आग्रहाने जा. आतापर्यंत निवड झालेल्या उमेदवारांना वरच्या गटासाठी मुलाखतीसह निवड करण्यासाठी इच्छुकता पोर्टलवर दर्शवावी लागणार आहे आणि त्यासाठी पंधरा जुलै ही शेवटची मुदत आहे. जर काहीच नाही केलं म्हणजे आजच पंधरा जुलै म्हणजे आजची शेवटची तारीख आहे. ठीक आहे. आणि तुम्ही बघा या ठिकाणी एक जणांनी केलेले की रिस्पेक्टेड सर, या फेज मध्ये माझं मन बघा मनासारखी संस्था आली नाही तर मला या फेज साठी ऑप्टिंग आउट करायचं आहे, पण मी जर ऑप्टिंग आउट केलं तर मला सेकंड फेजला बघा सेकंड फेजला इंटरव्ह्यूला जाता येईल का? ऑप्टिंग आउट फक्त या इंटरव्ह्यू लिस्ट साठी आहे का? ही पूर्ण प्रोसेस साठी आहे. बघा इथे काय सांगितलं, yes this faculty Is for phase one with interview post only, you can apply to phase two. बघा, म्हणजे ही जी आता तुमची लिस्ट लागेल त्यासाठीच फक्त तुम्ही ऑप्टिंग आउट, याच्यानंतर दुसरी जर लिस्ट लागेल तर त्याच्यासाठी तुम्ही काय पात्र आहात, त्यामुळे ऑप्टिंग आउट करून घ्या, काही तिथं फरक पडणार नाही. ओके, आणि एखादा जो गरीब गरीब तर म्हणता येणार नाही इंटरव्ह्यू आले, परंतु त्या ठिकाणी खूप दिवसापासून वेटिंगला आहे, खूप परेशानीमध्ये, कुठंच काम होत नाही त्याचं, ठीक आहे, तर इथं त्याला दिलासा भेटेल. ठीक आहे, त्यामुळे त्याचा परिवार सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि सर्वांना विनंती आहे की ऑप्टिंग आउट करून घ्या, नसल एक तर ऑप्टिंग आउट करा किंवा मग तिथं येस करूच नका, काहीच करू नका, म्हणजे तुमची विचारणा तिथं होली जा केली जाणार नाही. ठीक आहे, चला थांबतोय. आवडल्यास लेक्चरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गोविंद नवल सर नावाचं टेलिग्राम जॉईन करा. त्यानंतर श्री अकॅडमी आपला ऍप आहे, तिथं तुमची त्या ठिकाणी उद्यापासून फ्रीमध्ये संपूर्ण बॅच, TET चा पेपर एक असेल, TET चा पेपर दोन असेल, फ्रीमध्ये बॅच घेतोय मी. TET पेपर तुमचा एक आणि TET पेपर दोन रोज त्या ठिकाणी युट्यूबला तुमचं लाईव्ह लेक्चर असणार आहे, ऍपमध्ये सुद्धा लाईव्ह लेक्चर असणार आहे, तर फ्रीमध्ये असणार आहे. ऍप डाउनलोड करून घ्या. उद्यापासून तुमचे TET चे लेक्चर सुरू होत आहे. ओके, संपूर्ण डिटेल इंग्रजीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आउट ऑफ मार्क कसे घ्यायचे संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती मिळणार आहे. बेसिक पासून संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे श्री अकॅडमीचा आपला ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. ऍप कुठे आहे रे, तर ऍप ऑलरेडी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही, बघा एक सेकंड, ठीक आहे, झालं इंटर, ठीक आहे, ऍप डाउनलोड करून घ्या, श्री अकॅडमी नावाचं ऍप.